आपण नाही का गाडी चालवायला शिकतो, पण नाही का काय होतं, गाडीबद्दल आपल्याला माहीत नसते इंजिनबद्दल, त्याची आपल्याला कशी काळजी घ्यायची. तर फक्त गाडी चालवणं नाही, फक्त गाडीची कशी काळजी घ्यायची, म्हणजे इंजिनची कशी काळजी घ्यायची, ऑइल कसं चेक करायचं, कूलंट कसं चेक करायचा, बाकीच्या कोणत्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, मी तुम्हाला आज या व्हिडिओ याच्यामध्ये सगळं सांगतो. हा. आता पहिल्यांदा आपण इथून सुरुवात करू. इथं पहिल्यांदा काय असतं, फ्यूज बॉक्स असतो हा.
Fuse box.
Fuse बॉक्समध्ये काय असतं, गाडीची इलेक्ट्रिकल जे काय गोष्टी आहे ना त्याचे सगळे कंट्रोल इथं असतात. हा फ्यूज बॉक्स असतो. आता बघा, हे जे मोठे मोठे फ्यूज आहे ना, हे सगळे इंजिनच्या रिलेटेड असतात. हां, CPUच्या. तर याला काय आपल्याला डिस्टर्ब करायचं नाही. आपल्याला फक्त कोणते फ्यूज चेक करायचे, हे छोटे छोटे.
छोटे.
हां, याच्यावर नंबर लिहिले 10, 15, 25 अँपेअर, 15 असे हे नंबर लिहिले. हे फक्त आपल्याला छोटे फ्यूज फक्त चेक करायचे आहेत. हे फक्त गाडीच्या इलेक्ट्रिकल गोष्टींचे फ्यूज असतात आणि हे मोठे मोठे फ्यूज सगळे इंजिनचे असतात, CPUचे असतात. आपल्याला याला काय टच करायचं नाही. हां.
चालेल.
आता बघा, समजा माझा समोरचा हेडलाईटचा बल्ब हा खराब झाला आहे, तर मी डायरेक्ट बल्ब नाही बदलणार. पहिल्यांदा मी फ्यूज चेक करणार त्याचा. हां, फ्यूज गेला का आधी बघणार, मग बल्ब चेंज करणार. तर त्याचा फ्यूज कसा चेक करायचा? आता हा इथं भरपूर फ्यूज आहे. आता या नेमका हेडलाईटचा फ्यूज कोणता हे कसं ओळखणार आपण? तर याच्यामध्ये नाही का, ह्या बॉक्समध्ये त्याचा डायग्राम दिलेला असतो पूर्ण. बघा, दिसला तुम्हाला?
आहे.
आहे ना? त्या डायग्रामवरून आपण चेक करायचं की तो फ्यूज कोणता आहे. आता हेडलाईटचा म्हणजे HL बघायचं आपण. HL कुठे आहे? हो, HL दिसलं तुम्हाला?
HL R.
right side आणि HL left side.
Left side.
म्हणजे हा राईट साईडचा आहे फ्यूज आणि हा लेफ्ट साईडचा आहे. किती अँपियरचा फ्यूज आहे हा? 15चा आहे.
15.
हा, इथं बघायचं, चेक करायचं कोणता फ्यूज आहे हा. इथं हा फ्यूज आहे.
राईट.
हा, आता हा फ्यूज आपल्याला काय करायचा आहे, चेक करायचा आहे. तर प्रत्येक गाडीमध्ये असा एक चिमटा दिलेला असतो. हा चिमटा असा काढायचा, दिसला? चिमटा काढला, ह्या चिमट्याने काय करायचं, तो फ्यूज आपल्याला काय करायचं आहे, पकडायचा. हां, असं पकडायचा, चिमट्याने फ्यूज पकडायचा आणि वर वडून काढायचा. थांबा, मी काढतो इकडे. हा चिमट्याने फ्यूज काढायचा, धरायचा आणि असा वर वडून काढायचा. निघला का? आता हा फ्यूज निघल्यानंतर याला काय चेक करायचं आपण, असा वरती धरायचा, असा वर धरायचा आणि याच्यामध्ये नाही का एक तार असते, ती तार आपल्याला नाही का क्लिअर दिसली पाहिजे. तिचं तार कट असेल ना तर समजायचं की फ्यूज हा खराब झाला आहे. हां, ओके असेल तर परत फ्यूज आहे तिथं लावून टाकायचा. ओके.
हो.
फ्यूज लावताना असा वर ठेवायचा आणि वरून फक्त त्याला काय करायचं, प्रेस करायचं फक्त.
प्रेस
हा फ्यूज आपला बसला. ओके, अशा प्रकारे या डायग्रामवर पाहून सगळे फ्यूज आपापले चेक करायचे. आता समजा आपला एखाद्याला हा डायग्राम समजलाच नाही, समजा एखाद्याला डायग्राम हा समजलाच नाही, तर काय करायचं, इथून सुरुवात करायची, हा फ्यूज काढायचा, चेक करायचा, परत तेच लावायचा, परत इथून हा चेक करायचा. एक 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 फ्यूज काढून सुद्धा आपण चेक करू शकतो. समजा डायग्राम आपल्याला समजला नाही तर एक एक फ्यूज काढायचा आणि चेक करायचा, हाय तिथंच जो काढला तिथंच लावायचा. तो लक्षात ठेवायचा कुठून लावले काढलेला आपण. आणि समजा एखादा फ्यूज गेला असेल तर आपल्याकडे याच्यामध्ये स्पेअरला फ्यूज असतात आहे ना, या स्पेअरला फ्यूज आहे, तर याच्यामधला काढून तिथं लावून टाकायचा.
नंबर.
पण लक्षात ठेवायचं, याच्यावरती जो नंबर आहे ना त्याच नंबरचा फ्यूज टाकायचा.
हा, येस सर.
इथला. आणि समजा तो आपल्याकडे अवेलेबल नसेल तर तात्पुरता आपण दुसरा टाकून चालू शकतो, नंतर आपण तो चेंज करून टाकू शकतो.
चालू.
आलं लक्षात?
हो.
हे गाडीचे सगळे इलेक्ट्रिकल ज्या काही गोष्टी त्याचे सगळे काही आपल्याकडं कंट्रोल इथं दिलेले आहे, त्याच्यावर आपण चेक करायचं. चला, झाकण असं लावून टाकायचं.
फिट करायचं.
ओके. आता दुसरं काय आहे? ही बॅटरी. आता बॅटरीचं आपण काय करू शकतो? <clears throat> बॅटरीचं आपण रिपेअरिंग तर करू शकत नाही, पण आपण याची काळजी घेऊ शकतो. तर बॅटरीची काय काळजी घ्यायची आपण? याच्यामध्ये <clears throat> पाणी असतं.
पाणी कमी.
आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये पाणी टाकावं लागतं फक्त. आता हे झाकण आहे याचं, हे एक आणि हे दोन हे झाकण आहे. तर हे झाकण इथून नाही का टेस्टरनी खोलायचं. याच्या आतमध्ये नाही का तीन होल असतात आणि इथं तीन होल असतात, टोटल सहा होल असतात. त्या सहा होलमध्ये आपल्याला पाणी चेक करायचे. तर पाणी कसं चेक करायचं? वरून पाण्यानंतर आपल्याला ते पाणी दिसतं. ते पाण्याची लेवल कशी पाहिजे? सगळ्यांना सेम पाहिजे.
सेम पाहतो.
एकाच होलची सेलची पाण्याची लेवल खाली नाही पाहिजे. सगळ्या पाण्या सगळ्यांची लेवल सेम पाहिजे.
सेम.
जर पाणी नसेल तर काय करणार आपण? दुकानामध्ये आपल्याला पाणी भेटतं विकत, आपलं घरातलं पाणी टाकायचं नाही. दुकानामध्ये डिस्टिल वॉटर भेटतं, 20 रुपयाची बॉटल असती. आपण त्याच्यामध्ये टाकून त्याचे लेवल करू शकतो. पाणी लेवल झाली, बॅटरी ओके, लावून टाकायचं परत.
फिट करायचं.
हां, फिट करून टाकायचं. पाण्याची लेवल भरली. यांनी काय होणार आहे? आता समजा एखाद्या सेलमध्ये पाणी कमी आहे आणि आपण लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतोय, तर त्यांनी काय होईल? भविष्यात बॅटरी काय होईल? खराब होईल आपली. एक सेल आपला खराब झाला म्हणजे बॅटरी खराबच झाली. हां, आपण कंपनी आपल्याला 2 वर्षाची गॅरंटी देते बॅटरीची. हां, आणि आपण जर तिची काळजीच नाही घेतली, आपण तिचं पाणी योग्य वेळेवर चेंज नाही केलं, काहीच पाहिलं नाही, तर ती बॅटरी एक वर्षात पण खराब होऊ शकते. आणि आपण जर तिची रेग्युलर चेकअप केलं, रेग्युलर तिला पाणी टाकलं, तर बॅटरी आपली 4 वर्ष पण टिकू शकते.
किती दिवसात चेंज करायला लागतं जसं चेक?
पाणी दर महिन्याला एकदा चेक करायचं. रोज रोज चेक करायची गरज नाही. पाणी दर महिन्याला एकदा चेक करायचं फक्त. हां, महिन्यातून एकदा खोलायचं, चेक करायचं आणि लावून टाकायचं. रोज रोज चेक करण्याची काही गरज नाही. एवढे लवकर काय पाणी त्याचं संपत नाही. महिन्यातून एकदा आपलं रेग्युलर चेक करायचं. याची काय होतं, यांनी काय होतं, बॅटरीची लाईफ वाढते. हा, लक्षात. आणि दुसरी गोष्ट, हे टर्मिनल जे असतात ना, याच्यावर काय होतं, कधी कधी बर येते. बर आल्यामुळे काय होतं, सप्लाय, बॅटरीचा सप्लाय होत नाही. आणि मग काय होतं, गाडी सकाळ सकाळ स्टार्ट व्हायला प्रॉब्लेम होतो. तर हे याचे याला बरबीर नाही पाहिजे. जर बरबीर असेल तर हे क्लिनिंग करून घ्यायचं. हां, हे दोन्ही पण कंडे हां, हे एकदम काय करायचे, क्लिअर करून घ्यायचे आणि परत हाय तसे लावून टाकायचे.
कंडेचं.
आपण घरच्या घरी पण करू शकतो या गोष्टी. हां, ओके. आता बघा, हे इंजिन आहे. <clears throat> आता आपल्याला काय करायचं आहे, हा कूलंट समजून घ्यायचा. हा? आता हा कूलंट बघा, इथं झाकण याचं. हे खोलल्यानंतर याच्यामध्ये एक लिक्विड दिसेल तुम्हाला. बघा बघा, लिक्विड दिसलं तुम्हाला?
हो.
कोणत्या कलरचं आहे लिक्विड?
ग्रीन.
ग्रीन कलरचं आहे ना. आता हे कूलंट आहे. हं? पूर्वी गाड्यांमध्ये पाणी असायचे, आता कूलंट आलेलं आहे. हां, हे एक लिक्विड असतं आणि हे काय करतं, गाडीचं इंजिन आपलं काय करतं, थंड करतं. आता हे थंड कसं, थंड म्हणजे का करावं लागतं त्याला थंड? कारण की हे जे इंजिन आहे ना, याच्या आतमध्ये काय होतं, फ्यूल आपण जे टाकतो ते काय होतं, बर्न होतं. बर्न झाल्यानंतर काय होतं, गॅसेस निर्माण होतात आणि हीट निर्माण होतात.
आणि त्या गॅसेसनी काय होतात, पिस्टन खालीवर होतात आणि त्यानंतर इंजिन आपलं फिरतं. आणि जे हीट निर्माण होते ना आतमध्ये, तर हीट काय होती, ती थंड केली पाहिजे. ती जर थंड नाही केलं तर काय होईल, इंजिन आपलं जळून जाईल. त्याच्यामुळे याला थंड करावं लागतं. हां, त्याच्यामध्ये इंजिनमध्ये अशा लाईनिंग दिलेल्या असतात, त्याच्या आतमध्ये साईडने काय होतं, पाणी असं फिरत राहतं. तर हे कूलन सिस्टीम आहे. इथं आपण काय करतो, कूलन टाकतो. इथं रेडिएटर आहे बरं का. हे इथं पंखा आहे, दिसलं तुम्हाला? बघा इथं पंखा आहे. हां, पंखा आणि इकडून समोरून येणारी हवा, समोरून येणारी हवा आणि हा पंखा हा काय करतो, इथं रेडिएटरला त्या कूलंटला काय करतो, थंड करतो, है ना. थंड केल्यानंतर काय करतो, ह्या पाईपाद्वारे खालच्या इंजिनमध्ये जातं कूलंट. इंजिनमध्ये गेला, इंजिनमध्ये पूर्णपणे कूलंट काय करतो, फिरतो आणि इंजिनला काय करतो, थंड करतो. आणि परत ते पाणी काय होतं, गरम होतं. मग ते पाणी परत ह्या पाईपाद्वारे परत काय होतं, कूलर रेडिएटरमध्ये येतं. हे सर्कल काय होतं, सारखं चालू राहतं. मग इकडून इकडून थंड जातं आणि इकडून गरम येतं. हे सर्कल सारखं चालू राहतं.
चालू आहे.
आणि समजा ह्या त्याच्यामध्ये पाणी नसेल तर हे सर्कल पूर्ण होईल का? नाही होणार.
नाही
मग याला इंजिनला थंड होईल का ते? मग इंजिन काय होणार, हीट होणार आणि इंजिन काय होणार, जळून जाणार आणि मग आपल्याला खर्च येणार.
नाही.
हां, त्याच्यामुळं पाणी दरवेळेस चेक करायचं.
बरोबर.
याचे पाणी ना आपल्याला रोज चेक करायचं, रोज डेली चेक करायचं.
पण हे कूलंट टाकावं लागेल नाही याच्यात?
हा लक्षात. हा कूलंट टाकायचं याच्यामध्ये. हां,
पण ते कसं दिसाडा कसं 2 दिवसात का टाकायचं कसं टाकायचं?
नाही नाही, इथं खाली याची नाही का लेवल आहे बघा, इथं खाली ना इथं मार्किंग दिली याची बघा, इथं फुल मार्किंग असेल, ह्या मार्किंगपर्यंत कूलंट पाहिजे ना आपल्याला.
हां. अच्छा, अच्छा. हां.
हां हां, हे जर मार्किंगवर याच्यामध्ये कूलंट नसेल, ह्या मार्किंगपर्यंत समजायचं कूलंट कमी झालं आपला.
अच्छा. हं. अच्छा.
हां, तर मार्किंग पाहिजे आणि तिथं कूलंट टाकून द्यायचा. आणि हे जे झाकण आहे ना का, याच्यावर खाली नेवर ओपन विथ हॉट, म्हणजे ज्यावेळेस गाडी गरम असेल त्यावेळेस हे झाकण कधी उघडायचं नाही.
हां, हे. हां. हां. हां.
हां, ज्यावेळेस गाडी गरम असेल ना त्यावेळेस हे झाकण कधीच उघडायचं नाही. फक्त हे झाकण उघडायचं, याच्यावर वाचायचं. हां, हे गाडी ज्यावेळेस इंजिन गरम असेल त्यावेळेस हे झाकण अजिबात उघडायचं नाही.
हं.
ते काय होईल, वाफ गरम पाणी वर फेकतं ते लगेच, त्याच्यामुळे हे उघडायचं नाही.
हं. हो.
ओके, कूलंट चेक झाला.
हं.
कूलंट हा डेली चेक करायचा. हां, कूलंट आपला कूलंट कसं का डेली चेक करायचं माहिती का, तर की कूलंट कधी कधी लीक पण होतो.
हो. हं, हं.
आता हे रबरचे पाईप आहे ना, याच्यामध्ये काय होतं, हे रबरचे पाईप भविष्यात काय होतात, कमजोर पडतात.
हां. खराब बी होऊ शकतात.
हां, इथून लिकेज होऊ शकतं. कधी कधी खालून दगड लागला तर इथून लिकेज पण होऊ शकतं. त्याच्यामुळं कूलंट कमी होतं. आपण आत बसतो पण आतमध्ये खाली गोष्टी आपल्याला माहीत नसतात.
हं.
आपण कच्च्या रोडला चाललो आहे तर खाली दगड लागला किंवा काय झालं नाही का, तर लिकेज इथून होऊ शकतो, कूलंट आपला संपू शकतो.
हं. हो.
हां, कूलंट संपला तर इंजिनला कूलंट भेटणार नाही आणि इंजिन काय होणार, हीट होणार. त्याच्यामुळं रोज चेक करायचं, रोज याची लेवल चेक करायची.
अच्छा.
आलं लक्षात? आता पूर्वी गाड्यांमध्ये पाणी वतायचे है ना, आता कूलंट वाटतात, हा लिक्विड वाटतात.
हो. हां, कूलंट.
याचं कारण काय माहिती का, पाणी कसं आहे, फ्रीज होणार पाणी.
हं.
म्हणजे समजा मी गेलो हिमालयात गाडी घेऊन, तिथं पाणी काय होईन, बर्फ होईन त्याचा, है ना.
गोठणार. हां.
आणि मी गेलो गरमीमध्ये जास्त चालवली गाडी, आता पाणी काय होतं, हीट होतं, वाफ होती वाम्याची, मग पाण्याची वाफ झाल्यामुळे पाणी कमी होऊ शकतं.
हो. कमजोर होऊ.
आणि थंड ठिकाणी गेल्यानंतर पाण्याचा बर्फ होऊ शकतो.
हं.
पण कूलंट असं आहे, कंपनी असं लिक्विड आहे ते किती पण मायनस डिग्रीमध्ये त्याचा बर्फ होत नाही.
हं. हं.
आलं लक्षात तुमच्या? आणि किती पण तुम्ही गरम त्या करा, टेम्परेचर द्या, तरी जे त्याची वाफ होत नाही. त्याच्यामुळं कुलंट सर्रास गाडीमध्ये वापरला जातो. आलं लक्षात? पाणी त्याच्यामुळं वापरायचं बंद केलं आता. चला, हे समजलं?
हो.
आता इंजिनमध्ये आपलं इंजिनचं भाऊ, इंजिनमध्ये काय महत्त्वाचं असतं आपल्याला? आपल्याला ऑइल महत्त्वाचं असतं. हां, इंजिनमध्ये ऑइल टाकावं लागतं आपल्याला आणि ऑइलच महत्त्वाचं असतं. ऑइल काय करतं, आतमध्ये जे लोखंडाचे पार्ट असतात ना, ते काय होतात, जेव्हा इंजिन फिरतं ना, ते काय होतात, फिरतात ना, आणि मग काय होतं, जर ऑइल नसेल तर एकमेकाला काय होणार, घर्षण होणार ते, आणि घर्षण होऊन काय होणार, ते खराब पण होऊ शकतं.
शिजवायचं.
तर ऑइल काय करतं, त्यांचं घर्षण काय करतं, स्मूथ करतं. हां, लुब्रिकेशन म्हणजे स्मूथ करतं एकदम, नाही का? ऑइल चिपचिप असतं ना, मग त्यांचं लोखंडाचं काय होईल, एकदम स्मूथ करतं. तर आपल्याला ऑइल इंजिनमध्ये काय ऑइल महत्त्वाचं आहे. हां, आता ऑइल कसं चेक करणार? प्रत्येक गाडीमध्ये असा एक नॉब दिलेला असतो, हो का?
नो, हां.
हां, असा हा काय करायचा आपल्याला, वर काढायचा आहे.
बाहेर काढायचं.
हां, वर काढल्यानंतर याच्यावरती नाही का हां, लेवल दाखवतो आपल्याला.
लेवल असते.
हां, याच्यावर तुम्हाला दाखवतो आता. याच्यावर तुम्हाला दोन डॉट दिले बघा, दिसले का?
हां, एक हां, हां.
दोन डॉट दिलेत. तर आपलं ऑइल कितीपर्यंत पाहिजे? इथपर्यंत पाहिजे.
दोन दुसऱ्या डॉटपर्यंत.
हां, आणि हे खालचं जे डॉट आहे ना, याच्या खाली नाही गेलं पाहिजे ऑइल.
हां.
हां, याच्यावरच पाहिजे. हां, इथं मॅक्सिमम आणि मिनिमम ऑइल आपलीची लेवल इथं पाहिजे.
हो.
आता ऑइल कसं चेक करायचं? ऑइल कसं चेक करणार आपण? हे आधी काय करायचं, स्टिक बाहेर काढायची, याला पूर्णपणे पुसून काढायचं.
साफ करून घ्यायचं.
हां, फडक्याने एका पुसून काढायचं आणि परत त्याच्यामध्ये काय करायचं, आपण टाकून द्यायचं. 1-2 सेकंद थांबायचं, खाली दाबायचं ते. हां, 1-2 सेकंद थांबायचं, दाबलं, 1-2 सेकंद थांबलं, परत काढायचं ते, काढायचं बाहेर, बाहेर काढ, पूर्ण बाहेर काढायचं. हां, आता ह्या गाडीची लेवल किती आहे बघा. आता तो आपण होल साफ केलं होतं ना, आता बघा होल हे झाले, फुल हे झाले, पॅक झाली, म्हणजे ऑइल किती आहे, जास्त आहे, है ना, म्हणजे बरोबर ऑइल. अशी ऑइलची लेवल चेक करायची, परत हाय असं टाकून द्यायचं त्याच्यात. आता ऑइल चेक करायचा योग्य टाईम कोणता आहे माहिती तुम्हाला? सकाळ सकाळ. म्हणजे आपण काय करतो, रात्री गाडी घरी उभी करतो ना, आणि सकाळी काय करतो, गाडी स्टार्टर मारून घेऊन जातो.
हां, गाडी चालू होण्याच्या अगोदर.
तर गाडीला स्टार्टर मारायच्या आधी आपल्याला ऑइल चेक करायचं. तर असं का करायचं आहे, काय होतं, जे इंजिन असतो, ऑइल असतं ना, ते रातभर खाली एक चेंबर असतो, एक भांडं असतं, त्या भांड्यात जाऊन काय होतं, रातभर ऑइल साठतं.
साठतं.
आणि ज्यावेळेस आपण स्टार्ट मारतो ना, त्यावेळेस काय होतं, इंजिनमध्ये पूर्ण ऑइल काय होतं, पांगतं.
फिरा फिरा, हां.
हां, आणि मग जर आपण चेक करायला गेलो तर त्याची योग्य लेवल समजणार आहे का आपल्याला? नाही समजणार. त्याच्यामुळं कधी पण गाडी जर कमीत कमी 4 तास शांत पाहिजे, म्हणजे बंद पाहिजे, तेव्हाच त्याची आपल्याला योग्य लेवल समजते. तेव्हा आपण काढायचं आणि त्याची लेवल चेक करायची. गाडी स्टार्ट झाली आणि परत आपण आठवलं आपल्याला ऑइल चेक करायचं विसरलो आणि परत आपण ऑइल चेक करायला आलो तर तसं चालत नाही.
नाही.
कमीत कमी 4 तास गाडी शांत पाहिजे तरच ऑइल चेक करायचं. तसं ऑइल चेक करून उपयोग होत नाही, म्हणजे त्याची लेवल समजत नाही आपल्याला, है ना. इंजिन स्टार्ट करायच्या आधीच लेवल चेक करायची.
ओके, आता समजा माझ्या गाडीमध्ये ऑइल कमी आहे, तर मग काय करायचं माहिती का? 1 लिटरचा डब्बा आपल्या घरात ठेवायचा, कुलंटचा 1 लिटरचा डब्बा घरात ठेवायचा आणि ऑइलचा 1 लिटरचा डब्बा घरी ठेवायचा.
हं.
वाटलं कमी तर घरच्या घरीच आपण फिलअप करू शकतो.
हं.
हां, आता ऑइल समजा कमी आहे, तर काय करायचं, इथे एक त्याचं झाकण आहे बघा, हे झाकण खोलायचं आणि याच्यामध्ये ऑइल आपण टाकू शकतो घरच्या घरी.
हां.
पण कसं एकदम नाही वाटायचं, थोडं थोडं वतून लेवल चेक करून किती लागते तेवढंच टाकायचं, पण ओव्हरफ्लो नाही करायचं जास्त. हं, जेवढं कमी ना त्या लाईन तुम्हाला 2 डॉट दाखवले, हां त्याच्यापर्यंत हां थोडं टाकायचं, स्टिक काढायची बाहेर, परत परत टाकायचं, परत स्टिक बाहेर काढायची, म्हणजे असं सारखं चेक करून थोडं थोडं करून टाकायचं, एकदम जास्त नाही तेव्हा टाकायचं.
हां. हां, दोन डॉट दाखवते तिथपर्यंत. चेक करायचं, परत चेक करायचं.
हां, आपण घरच्या घरी पण टाकू शकतो.
हं.
कुलंटचा डब्बा पण आणला ना आपण, कुलंटचा डब्बा आपण घरच्या घरी ठेवून आपण ओतू शकतो, जर कमी वाटलं तर आपण ओतू शकतो. ओके.
हो.
<clears throat> आता हे आहे वायपरचं, वायपरला आपण पाणी मारतो ना काचला, तर हे वायपरचं आहे.
वायफर. हां.
तर इथं आपल्याला काय वाटायचं, पाणी वाटायचे. हां, आता भरपूर लोकं काय करतात याच्यामध्ये पाणी घरातलं वतीतात, म्हणजे साधं पाणी वतीतात.
हं.
तर यांनी काय होतं माहिती का, साधं पाणी आपलं जे असतं ना ते शेवाळ पकडतं, म्हणजे क्षार असतात.
हं.
हां, त्यामुळे काय होतं, याच्या आतमध्ये एक मोटर असते, ती मोटर काय करते, आपण ज्यावेळेस बटन दाबतो ना त्यावेळेस ती काय करते, काचला पाणी मारते, है ना.
हं. पाणी मार.
आणि जर आतमध्ये क्षार असेल त्या पाण्यामध्ये, जर खराब पाणी जर खराब असेल ती आतली मोटर काय होते आपली खराब होती.
हं, खराब होतं. हो.
हां, त्याच्यामुळं काय करायचं, याच्यामध्ये डिस्टिल वॉटर टाकायचं किंवा फिल्टरचं पाणी नाही का, हां प्युअर पाणी टाकायचं, आपलं जे घरातलं पाणी साधं पाणी अजिबात टाकायचं नाही.
फिल्टर पाणी टाकायचं.
भरपूर लोक याच्यामध्ये काय करतात, शॅम्पू टाकतात, शॅम्पू होतात नाही का, लोकांना काय वाटतं शॅम्पू ओतल्याने काच माझी चकाचक होईल, तसं नाही होत कधी. शॅम्पूमुळे काय होतं, फेस होतो, काचाला डाग पाडतात, त्याच्यामुळे याच्यामध्ये शॅम्पू पण वाचायचं नाही.
हं.
याच्यामध्ये खास एक स्पेशल एक लिक्विड येतं, ते तुम्हाला शोरूममध्ये भेटेल, याच्यामध्ये कारवाचं ते लिक्विड, हां ते लिक्विड टाकायचं, दुसरं काय टाकायचं नाही याच्यामध्ये, नाही तर नुसतं पाणी टाकलं तरी चालेल, बाकी टाकायची काही गरज नाही याला.
खार होतं.
ओके.
हो.
<coughs> आता इथे जे आहे हे कायचे ब्रेक ऑइलचं आहे.
हां.
हां, हे ओपन केलं का याच्यामध्ये तुम्हाला ऑइल दिसेल, दिसलं का?
हो.
याच्यामध्ये ऑइल किती पाहिजे माहिती आहे तुम्हाला? याच्यामध्ये ऑइल फुल पाहिजे आपल्याला, हां अर्धवट नाही पाहिजे, फुल कंपल्सरी फुल पाहिजे, असं बोटाला लागलं पाहिजे आपल्या, हां तर म्हणायचं ओके.
हां. हां.
याच्यामध्ये ऑइल नसेल तर काय ब्रेक आपला काम करणार नाही.
हं.
हां, याच्यामध्ये कायम नाही का ब्रेक हे करायचं, ऑइल चेक करायचं, ओके असेल तर हाय तसं लावून टाकायचं. <clears throat> याच्यामध्ये आता ऑइल आहे, आपण लावून टाकलं.
हो.
जर ऑइल नसेल तर याच्यामध्ये ऑइल आपण टाकू शकतो. जर याला ब्रेक ऑइल असतं, याला तुम्ही गेले ना सर्व्हिस स्टेशनला, तुम्हाला ब्रेक ऑइल त्यांना बोलले ना तर ब्रेक ऑइल तुम्हाला भेटून जाईल, जे पाय असं सांगायचं
ऑइल कोणतं लागतं याला? हं. हे ते नाही.
ओके. आणि याच्यामध्ये ऑइल पाहिजेलच, हे ऑइल नसेल तर ब्रेक आपला काय करणार, काम करणार नाही.
लागणार.
हां ओके. आता हे कमी व्हायचे कारणं कसे असतात माहिती का?
हं.
आता याच्या लायनिंग सगळ्या खालून असतात, याच्या लाईनिंग ब्रेकच्या. आणि काय होतं, कधी कधी खालून गाडी लागती, काय पण दगडाला लागती, कायला पण लागू शकते ना गाडी.
हं, हं.
त्यात पाईपला समजा लागला दगड तर तिथून काय होऊ शकतं, लिकेज होऊ शकतं किंवा आपला बूस्टर हा लिकेज होऊ शकतो, काय पण होतं कारण त्याच्यामुळं ऑइल लिकेज होऊ शकतं.
हं. काय हां, काय
त्याच्यामुळं रेग्युलर चेक करत राहायचं. आता याला आणि याला, याला आणि बॅटरीला महिन्यातून एकदा चेक करायचं.
हं.
याला ब्रेक ऑइलला आणि बॅटरीला एक महिन्यातून एकदा चेक करायचं आणि ऑइलला आणि कूलंटला डेली चेक करायचं.
डेली 2 दिवसाला.
सकाळ सकाळ रोज चेक करायचं. याने काय होणार आहे माहिती का, तुमची गाडी व्यवस्थित राहणार आहे, है ना.
अच्छा.
म्हणजे समजा काय होतं, भरपूर लोकांचं असं होतं, गाडी घेऊन चालले आणि रस्त्यात गाडी बंद पडली तर का, तर गाडीची नीट काळजी घेत नाही, मी बघत नाही ऑइल आहे का त्यात काय आहे नाही का प्रॉब्लेम आहे.
हं.
तर ह्या गोष्टी केल्या ना तुम्हाला गाडी कधीच धोका देणार नाही रस्त्यात, एकदम गाडी काटाकट चालणार.
हं. हो.
ओके. आता आपल्या हे बाकीचे जे काही गोष्टी ना याला काय आपल्याला डिस्टर्ब करायचं नाही, कारण की हे सगळं मॅकॅनिकचं काम आहे, आपलं काम नाही.
हं.
आपलं काम जे होतं ते मी सांगितलं, आपण घरी नेमकी गाडीची काळजी काय करायची हे बाकी सगळं मॅकॅनिक करणार आहे, आपण काय करायचं नाही.
हं.
ओके. आता हे सगळं चेक झालं तर आता दुसरं काय करायचं आहे आपल्याला, काय करायचं आहे, इंजिनला नाही का अशी एक नजर टाकायची, सगळ्या बाजूनी काय करायचं, एक नजर टाकायची.
हो.
आणि नजर टाकून काय बघणार आपण सांगा बरं तुम्ही, नजर टाकून काय बघायचं आपल्याला?
गाडी क्लीन आहे का नाही ते बघायचं का?
नाही नाही, क्लिनिंग नाही बघायचं आपल्याला.
मग?
नजर टाकून काय बघायचं आहे, कोणता पाईप निघलाय का, कोणती वायर कट झाली का, कोणती वायर लटकती का, कोणता पाईप नाही का तुम्हाला लिकेज दिसतोय का, इंजिनमध्ये कुठं ऑइल गळते का, ह्या गोष्टी चेक करायच्या.
हां, पाईप लिकेज झालाय का? वायर कट झाले, कट झाले.
हां, एक नजर टाकून.
हो.
हां, असं वाटलं काय तर लगेच मॅकॅनिकला नेऊन दाखवायची. हां, आता वायरी काय होतं, भरपूर वायरी ज्या आहे ना तुटतात ना, तर काय होतं, उंदरं भरपूर इंजिनला बसतात.
हो. हं. हं.
उंदरं काय करतात, वायरी कुरतडतात आणि त्यांनी काय होतं, शॉर्ट सर्किट होतं.
हं.
आता तुम्ही भरपूर किस्से तुम्ही ऐकले असेल, गाडीला आग लागली तर आग लागण्याचं कारण तेच असतं, उंदरं काय करतात, वायरी कुरतडतात आणि त्याच्यामुळं काय होतं, शॉर्ट सर्किट होतं.
हं. बघितलं.
त्याच्यामुळं कधी पण कुठं कोणती वायर लटकती का, कुठं काय दिसतंय का तुम्हाला नाही का लिकेज, कोणता पाईप तुम्हाला लिकेज वाटतोय का, कोणता पाईप तुम्हाला निघलाय का, असं दिसतंय का, हे बघायचं.
हं.
फक्त डोळे टाक असं नजर नजर टाकून चेक करायचं सगळं.
नजर, हां, नजर टाकून चेक करायचं.
ओके असेल तर काही गरज नाही आपल्याला पाहिजे. हां, ओके, या सगळ्या गोष्टी चेक झाल्या तर आपला बोनट परत आपल्याला काय करायचं, लावून टाकायचा.
हं.
लावा, त्याच्यामध्ये लॉक करायचा. हां, ऐका का, आता बोनट आहे ना, भरपूर लोकं काय करतात, वरून खाली फेकतात.
हां, आपटी
हा, आपटी जातात, आपटायचं नाही, कारण की बघा इकडे धरा तुम्ही, धरा तुम्ही बोनट धरा.
हां.
इथं बघा रबरचे पॅकिंग असतात, दिसले तुम्हाला, हे रबरचे पॅकिंग असतात.
हां. हो. हो.
वरून आपटल्यामुळे काय होतं, हे रबरचे पॅकिंग खराब होतात.
तुटून जातं.
हां, तर याला कधी आपटायचं नाही, असं खाली घ्यायचं आरामशीर, असं ठेवायचं आणि वरून प्रेस करायचं, जोरात जोरात प्रेस करायचं.
बस बस.
ओके, बसला.
हं.
कधी पण अशा प्रकारे आपल्याला बोनट बसवायचा, वरून टाकायचं नाही खाली.
चालतं.
ओके, समजली इंजिनची माहिती. आता आपण काय करू, थोडी गाडीच्या बाहेरची माहिती घेऊ. हां, आता ही लाईट कोणती आपली, हेडलाईट.
हं, चालेल. राईट साईड. हां, हेडलाईट. हं.
हां, इथं एक पिवळा बल आहे बघा, हा इंडिकेटरचा आहे.
हां. इंडिकेटर.
खाली जो बल आहे तो कायचा आहे, fog लाईटचा.
Fog light.
हां, हा फॉग बल, फॉग लाईट, हां, इंडिकेटर आणि हेडलाईट, मेन Headlight.
Headlight.
हां, Okay.
Headlight.
आता बॅक साईडची लाईट आपण माहिती करून घेऊ.
आता बघा, बॅक साईडची लाईटमध्ये इथं रेड कलरमध्ये जो बल आहे तो कायच आहे?
ब्रेक.
ब्रेकचा आहे. हां, इथं जो पिवळ्या कलरचा जो बल आहे तो कायच आहे?
इंडिकेटर.
इंडिकेटरचा आहे. आणि हा इथं व्हाईट कलरचा जो बल आहे तो कायच आहे?
तो नाही सांगता येत.
तो रिव्हर्सचा लाईट आहे. हां, म्हणजे ज्यावेळेस आपण रिव्हर्स गिअर टाकतो ना, त्यावेळेस आपल्याला हा पांढरा बल्ब चालू होतो.
रिव्हर्स, हा.
आता समजा तुम्ही एखाद्याच्या गाडीच्या मागं आहे ना आणि एखाद्याचा पांढरा बल्ब चालू आहे असं तुम्हाला दिसला तर समजायचं की तो रिव्हर्स टाकलाय त्यांनी आणि रिव्हर्स येतोय असं समजायचं. हां, ओके. आता बघा, तुम्हाला एक सांगतो, समजा ही गाडी तुमची आहे, तुम्हाला ही गाडी आता घेऊन जायची बाहेर, तर तुम्ही आता गाडीपाशी आले तर पहिलं काम काय असणार तुमचं सांगा बरं?
डोर खोलणे.
डोर खोलणे आणि काय करणं? गाडी स्टार्ट करून घेऊन जाणं.
हां.
तसं नाही करायचं कधी. हां, तसं करायचं नाही.
डोर खोलणे पाहिजे.
आधी गाडीपाशी यायचं.
सगळं.
गाडीपाशी आलो, गाडीपाशी आलं, गाडीला एक राऊंड मारायचा पूर्ण.
हां, चारीचं.
है ना? राऊंड मारून काय करायचं? चारही टायर, हे जे टायर आहे, हे चारही टायर काय करायचे?
चेक करायचे.
चेक करायचे. म्हणजे प्रत्येक टायरमध्ये हवा किती आहे?
कमी आहे का जास्त आहे?
हां, प्रत्येक टायरमध्ये हवा किती पाहिजे? सेम पाहिजे. हां, जर एखाद्या टायरमध्ये हवा कमी असेल तर काय होईल?
पाहिजे. पंक्चर आहे असं समजून घ्यायचं थोडंसं.
हा, हवा जर कमी असेल ना तर गाडी नुकसान काय काय सांग तुम्हाला.
हवा भरायची, हवा भरायची.
हा, गाडीच्या टायरमध्ये जर हवा कमी असेल एखाद्या तर काय होणार? टायर गरम होणार तो आणि फुटणार, आहे ना? दुसरं कारण काय? गाडी ॲव्हरेज कमी देणार. तिसरं कारण काय? गाडी पिकअपला मार खाणार. हां, आणि चौथं कारण काय? गाडी व्हायबल होणार, म्हणजे ड्रायव्हिंग करताना गाडी थोडीशी व्हायबल चालणार. हां, त्याच्यामुळं हवा सेम पाहिजे प्रत्येक टायरमध्ये, नाही का? हवा आपल्याला कशी पाहिजे? सेम पाहिजे. हां, कमी जास्त नाही पाहिजे, सेम पाहिजे. हां, ओके. हवा चेक केली. आता दुसरं काम काय करणार? हवा चेक केल्यावर गाडीच्या खाली वाकून बघायचं. हां, गाडीच्या खाली वाकून बघायचं. काय बघणार वाकून?
खाली काय बसेल?
खाली कंत कुत्रं आहे का, मांजर आहे का, काय आहे? हां, कोण काय असेल ते बसायचं, बघायचं.
जे काय.
हां, तीच दुसरं काय बघणार? समजा खाली कुठं लिकेज आहे का, म्हणजे इंजिन ऑइल गळतंय का किंवा कूलंट गळतोय का?
हा, खाली. हा, leakage.
हां, कुलंटचा डाग समजतो ना आपल्याला, कलर ऑइलचा डाग पण समजतो आहे ना.
काळा डाग पडला.
तर खाली काय गळतं का हे चेक करायचं. हां, असं वाटतंय काहीतरी गळतंय तर लगेच शोरूमला नेऊन गाडी दाखवायची.
चालेल.
हां, यांनी काय हे सेफ्टीसाठी सांगतोय, म्हणजे गाडीची आपली लाईफ राहील.
हा, माहिती.
हां, ओके.
हो.
या गोष्टी चेक करा, तुमची गाडीची लाईफ पण चांगली राहील आणि तुम्ही गाडी पण तुम्हाला काही खर्च जास्त काढणार नाही. ओके, ह्या गोष्टी चेक करायच्या, मग आत बसायचं, तोपर्यंत आत बसायचं नाही. आलं लक्षात? चला.